साडी ही फक्त पारंपरिक पेहराव नाही, तर आपल्या सौंदर्याला नवा आयाम देणारा अद्भुत स्टाईल स्टेटमेंट आहे. पार्टी असो, सण असो की इंस्टाग्रामवर फोटो पोस्ट, या साड्या लुकला एकदम ग्रेस देतात. बघूयात अशा चार भन्नाट साड्या ज्या सध्या प्रचंड फॅशनमध्ये आहेत. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. Organza silk sari. Organza silk sari म्हणजे हलकी, मऊसर आणि खूपच एलिगंट लुक देणारी साडी. यात फ्लोरल प्रिंट्स, थिन बॉर्डर आणि सॉफ्ट शिमर ही मुख्य वैशिष्ट्ये आहेत. सध्या सेलिब्रिटींपासून इन्फ्लुएन्सर पर्यंत सगळे या साडीवर फिदा आहेत. पेस्टल रंगामध्ये ही साडी खूपच क्लास दिसते. यावर स्लीवलेस किंवा डीपनेक ब्लाऊज घातला की पार्टीमध्ये सगळ्यांच्या नजरा तुमच्यावरच खिळतात. पैठणी फ्युजन साडी. पैठणीचा ट्रॅडिशनल टच आणि मॉडर्न फॅब्रिकचा फ्युजन ही नव्या पिढीची खास आवड. नेट, जॉर्जेट किंवा ऑर्गेन्झा फॅब्रिकवर पैठणी स्टाईल बॉर्डर आणि पल्लू देऊन तयार झालेल्या या साड्या फारच फॅशनेबल वाटतात. श्रावण, गणपती किंवा नवरात्र अशा सणांमध्ये अशा साड्या घालणं म्हणजे ट्रॅडिशन आणि ट्रेंड दोन्ही साधणं. Three D embroidery sari. Three D embroidery असलेल्या साड्या आता फक्त नववधूंपुरत्या मर्यादित राहिलेल्या नाहीत. पार्टी, रिसेप्शन किंवा फोटोशूटसाठी three D floral designs, beads, sequins असलेल्या या साड्या आजकाल खूपच डिमांडमध्ये आहेत. यात तुम्ही डार्क रंगासोबत जा, जसं की मरून, ब्लॅक किंवा रॉयल ब्ल्यू. यावर सिंपल ज्वेलरी आणि अंडरस्टेटेड मेकअप केला की लुक होतो रॉयल. लिनन प्रिंटेड साडी. कॅज्युअल लुकसाठी सध्या सगळ्यांच्या पसंतीस उतरलेली साडी म्हणजे लिनन प्रिंटेड साडी. सुंदर नॅचरल प्रिंट्स, हलकं फॅब्रिक आणि दमट हवामानातही आरामदायक असा वापर. ही साडी एकदम स्मार्ट चॉईस आहे. ऑफिस, कॉलेज किंवा छोटी गेट टुगेदर कुठेही सहज घालता येते. यावर खादी किंवा कॉटन ब्लाऊज मॅच केलं की लुक होतो प्रचंड डिसेंट. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील या ट्रेंडी अशा चार साड्या तुम्हाला कशा वाटल्या ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, manbhar paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.